आणि आम्ही घेतोय आता वाफारा. आमचा पेशंट बसलेला आहे समोर. आमचा कफ जरा जास्त झालेला आहे. मशीन आणली आम्ही कालच ही घरून, नेबुलायझर. त्याच्यामध्ये लिक्विड टाकले त्यांनी आणि आता वाफारा घेतोय. हॅलो. तर प्रीतला जरा थोडा जास्त कफ म्हणून तो मशीनमधून वाफारा घेतोय. डॉक्टरनी सांगितलंय ते लिक्विड टाकून तसं वाफ घ्यायची आहे त्याला, म्हणजे वाफारा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कफ वगैरे झाला असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये विक्स वगैरे टाकून तो त्याचासुद्धा वाफारा घेऊ शकता. पण ह्याला थोडं जास्त झालं आहे म्हणून मशीनद्वारे त्याला वाफारा येते, म्हणजे जेणेकरून त्याचा जो कफ आहे तो बाहेर पडेल. तर आता वाफारा देते त्याला. आणि मला आता बनवायचं आहे जेवण. आज प्लेनच बनवेन वरण भात आणि गोळ्यासुद्धा याला द्यायच्या आहेत मला. आणि आज आम्हाला जायचं थोडं अलिबागला, थोडं काम आहे आमचं. आमच्यासोबत दीदीसुद्धा असणार आहे, म्हणून पटकन आता जेवण बनवते, ह्याच्या गोळ्या वगैरे देते. कपडे ऑलरेडी मशीनला लावलेले आहेत. पटापट घरातली सर्व कामं उरकते. पण आता आपल्या घरातला मेन माणूस आजारी असला की 5-5 मिनिटांनी विचारावं लागतं, काय हवंय का, हे हवंय का, हे खाणार का, ते खाणार का, असं चालू आहे आमच्याकडे.
Coca Cola.
गप कोको कोला बघ, काय मशीन वाफारा घेऊ तरी पण तो बोलते, बोलायचं नाही तुला, बघ कोको कोला पाहिजे बोलते. असं आहे, थंड पाहिजेच त्याला. आता थंड पूर्ण बंद, त्रास होतोय खूप जास्त. आता हवामान सुद्धा बदलले, त्याच्यामुळे बहुतेकांना याचा त्रास झालेला आहे. कफ जरा झालं का,
हा झालं.
लिक्विड संपला,
संपला.
बरं वाटते का जरा श्वास घ्यायला रिलीफ?
श्वास घ्यायला मस्त वाटते.
हे बरं, ही मशीन घरामध्ये असली की जरा बरं वाटते, तर डॉक्टरकडे जाऊन आपल्याला घ्यावं लागतं. स्पेशली छोट्या मुलांना तर जास्त त्रास होतो है ना, त्यांना घ्यावं लागतं.
हो.
म्हणून घरामध्ये एक असला की बरा. तर आहे आमच्या घरामध्ये, म्हणून आता डॉक्टरकडे जायला नको. नाही तर मग तो डॉक्टर बोलला जर जास्त तुम्हाला कफ वाटत तर माझ्याकडे या, मी वाफारा देईन. पण आमच्याकडे मशीन आहे त्यामुळं परत जायची काही गरज नाही. वाफारा केला आणि त्याला कमी वाटते आता. कालच डोस म्हणजे गोळ्या वगैरे चालू आहेत, त्यामुळं कमी होईल जरा. तर आहे, मी जेवण करते आता. ह्याचं झालं वाफारा घेऊन. ब्लॉगसुद्धा मला अपलोड करायचा आहे, एका साईडला लावलं आहे. अशी सगळी माझी कामं चालू आहेत. आमचे शेड बसलेले आहेत जेवायला. चेहरा आता जरा बरं वाटतंय.
जेवायला या.
आज एकदम सिंपल जेवण आहे. वरण भात, लोणचं आणि वांगं फ्राय केलं आहे. त्याला मी सांगितले खा, अजिबात त्या वांग्यामध्ये बी नाही आहे. चेहरा बघ. <laughs> त्याला वांगं अजिबात आवडत नाही.
मी असं बनवते, मग मी खातो.
मीठ मसाला असा हळद लावून त्याला फ्राय केलं आहे, शॅलो फ्राय. तर असं आवडतं खायला. पण ते वांगं असं हवं की कवळं हवं आहे, बी नको त्या वांग्यामध्ये. बी असेल तर त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते, म्हणून कवळं वांगं घ्यायचं याला खायला. मला हे खूप आवडतं.
हम्म.
तर या जेवायला. प्रीत जेवतोय. वाजले बघ 12:45 झाला. जेवा पटापट.
ओके, सुरुवात कर.
वर काम झालेलं आहे. रायगड जिल्हा परिषद चुंबकीय वेधशाळा आहे ना अलिबागमध्ये. सर्व्हिसिंग करायला लागेल गाडी.
आता आलो आपण अलिबाग बीचला. पाणी जवळच आहे, बोटी दिसते वरतून मला.
नाखवा बोटीन फिरवाल का?
कधी फिरवलं गेलं नाही अजून बोटीने. इथेच लाव.
तिथलं खूपच ऊन आहे.
आणि ऊन आहे, उन्हामध्ये आलो, आमचं काम झालं आणि आता आलो अलिबाग बीचला. जरा अलिबागमध्येच फिरत होतो म्हणून बोललं की जरा बीचवर एक राऊंड मारूया. खूप दिवस बघ ना, पण काम होतं म्हणून आता म्हणून आलो पटकन.
आजारी माणूस आले बीचवर.
म्हणलं थोडं एक राऊंड मारूया आणि जरा शिवपुरी खाऊया. तर बीचवर आले तर हा चान्स सोडायचा नाही.
दुपारी भरपूर दिवसातून आलो.
खूप दिवसांनी आलोय. तर थोडं शेवपुरी खातो आणि मग जातो घरी. कुठेही बाहेर आलो तर पहिले मला शेवपुरी लागते. काय रे आता? हा येस, ह्याला ऊन लागतोय.
येस,
चला,
एवढं भारी सांगितलं मी तुला.
तुला काय वाटतंय?
काय वाटते कशाबद्दल?
काय खायला काय देणार मला आता?
आता काय म्हणणार की म्हणायचं काय, तर बीचवर आल्यावर बायकोला शेवपुरी खाल्ल्याशिवाय मन नाही लागत.
पाणीपुरी. येस,
इतरांना आवडतं, म्हणजे इतर मुलींना जास्त आवडतं पाणीपुरी, पण ही तर वेगळं आहे, हिला शेवपुरी पाहिजे.
<laughs> मला शेवपुरी आवडते पाणीपुरीपेक्षा. आता आलोय तर बोलू खाऊया पटकन.
भैयावर तिखा बनव.
हा, पण ते बीचवरचीच पाणीपुरी शेवपुरी मस्त लागतं. अशा शॉपमध्ये मला नाही आवडत. म्हणजे माझं असं पॉइंट आहे की मला बीचवरचीच आवडते. कशी आहे? दीदीला मात्र पाणीपुरी हवी. तरी आज आमची ओवी नाहीये. ओवीला पण पाणीपुरी आवडते, पण मला शेवपुरी आवडते. नको तिखट आहे का की अजून तिखट पाहिजे? लागतंय तर तिखट. भाऊ ना दे. <laughs> इकडे बसलेत
काय
वेटिंग.
शेवपुरी तयार आहे तुमची, दाखवा इकडे जरा.
शेवपुरी रेडी. माझी शेवपुरी रेडी आहे. तुझी झाले, दीदीचं काम झालेलं आहे.
शेवपुरी शेवपुरी रेडी आहे.
माझी शेवपुरी आले, मला शेवपुरी आवडते. या खायला.
या बाजूला
ऊन येतंय,
नाही, ऊन नाही येते थोडीशी आणखीन इकडे.
दिसतंय का? तू खाणार आहेस?
मी शेवपुरी खातो की.
हॅलो पेशंट, कशी वाटली पाणीपुरी आमची शेवपुरी?
छान होती, छान.
हा मला बोलतोय की जेवताना तुझा तोंड कधी एवढं असं मोठं ओपन होणार नाही, पण पाणीपुरी आणि शेवपुरी खाताना मात्र तू मोठा आ करतेस. की फक्त पाणीपुरी आणि शेवपुरी खातानाच आमचं तोंड मोठं होतं.
हा, तुझं तुझं ते.
<laughs> तो मला नेहमी बोलतो पाणीपुरी खाताना केवढं तोंड मोठं कसं असतं, पूर्ण पुरी ती तोंडामध्ये टाकतेस.
आणि
जेवताना एकदम आपली हळू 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 असं आहे. तर तुम्हाला काय आवडतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पाणीपुरी की शेवपुरी? मी शेवपुरी खाते, दीदीला माझ्या पाणीपुरी आवडतं. चला तर झालं आमचं काम अलिबागमधलं, तर चाललो घरी.
पुष्पा
ओवी नाही आलेली आहे कारण की ओवीची स्कूल आहे, तिथं घरी असेल तर घरी जाऊया. पण थोडं बोलते मयूर बेकरीत जातोय, आलोय तर इकडे थोडं खायला घेतोय. मयूर बेकरीतून केक वगैरे आम्हाला आवडतात आणि मयूर बेकरीतून छान भेटतात, तर मयूर बेकरीतून केक वगैरे घेऊ आणि मग घरी जाऊ. ओवी वाट बघते आमची. तर चला, छोटी ट्रिप झाली आमची अलिबागची. आता आलो मयूर बेकरी खाऊ घेण्यासाठी. चला, दीदी पण घेते खाऊ ओवीला आणि मला पण घ्यायचं आहे केक वगैरे. गर्दी नाहीये, दुपारी चालू आहे. आणि आमची खरेदी झाली. मयूर बेकरीमधली केक वगैरे घेतलेत, ओवीसाठी वगैरे दीदीने सुद्धा घेतलेत, मी सुद्धा घेतलंय. आता आलोय तर खाऊ घेऊन चाललोय. तर चला, तर परत जास्त कधी कधी येतो अलिबागला, कधी कधी नाही. आता आलोय तर खाऊ घेऊन जातोय. गाडी येते तिकडे, आमची ओवी वाट बघत असेल. तिला सांगितलं होतं की तिला आम्ही आज घेऊन जाणार होतो आणि आम्हीच आलो आज, तिला घेतलंच नाही. आता बोल म्हणून तिच्यासाठी खाऊ जास्त घेतला, तिला लागतो म्हणून. तर चला, हे कोणी आणलं डोनट तुला?
हे डोनट आणले काय?
हिला कसलाय चॉकलेटवाला.
माझा हिस्सा आहे ना त्याच्यामध्ये 25%.
कसं लागतं डोनट, कसं आहे? Okay, yummy.
Mayur बेकरीतला आहे.
कसला?
मयूर बेकरीवाला.
सगळं माहिती आहे कुठून आणलंय ते,
आता मम्मीला thank you बोल. हा,
माहिती आहे. मयूर बेकरीतून आणलं बोलते तुम्ही, माहिती आहे ना, तिला माहिती आहे सगळा. एक बाईट घेऊ का?
एक मावशीला एक मामाला.
तुझ्या दिला, तुम्हाला दिला.
आम्हाला कुठं दिलाय, आज आम्ही तुला घेऊन आलो.
पण तू आम्हाला देऊ शकतेस ना, पण तू देऊ शकतेस ना
मम्मीने असा एक बॉक्स दिला.
<laughs> तिचं लक्ष बघ.
आम्हाला. ए, तो non veg आहे.
हो ग बाय.
आणि ओवीला मिळालेला आहे मेडल. कशामध्ये मिळाला?
रिले.
रिलेमध्ये. आणि ही पेंटिंग
मामाने सांगितली बनवायला.
कोण काढलं त्याच्यामध्ये?
कृष्णा काढलाय.
कृष्णा काढलाय. मामाने सांगितलेली, त्यांनी पाठवलेली.
हा हा, नाही
मस्त काढलंय पण.
पाठवलेली नाही काढली,
मग
मला आवडली ती काढली बोल.
तुला
मला आवडली ती काढली.
पण छान काढलंय. कृष्ण काढलाय तिने, छान काढलाय. डोळे बिळे बघ एकदम मस्त मस्त. शिकली पोरगी आमची काढायला. काय बाप रे, 2 दिवस लागले ड्रॉइंगला.
2 दिवस लागले ते ड्रॉइंगला माहिती आहे की नाही आजी?
कलरला 1 दिवस आणि ड्रॉइंग काढायला.
नाही, पहिले हा जो आहे ना तो पूर्ण या हा जो कलर आहे ना पूर्ण बॅकग्राऊंड त्याच्या कलरने गेला, सुकायला हे गेला, वेगळे कलर वापरला तर सुकायला टाइम गेला जाम.
मग अच्छा अच्छा,
आणि नंतर हे सगळा कलर स्टार्ट केला.
ओके. मग तो जो कृष्ण काढलेला आहे तो कधी मला काढून दाखवशील एका पेजवर?
तो नाही येणार बाबा मला काढ नाही बाबा, तो कृष्ण मी नाही काढलाय.
जमेल. मस्त आहे, मस्त. Thank you. हा, तर पप्पांच्या मित्राने काढलाय, पण तो मस्त काढलाय. हो, तसा जमेल की नाही तुला काढायला वहीवर?
नाही बाबा,
सोपा आहे तो.
सोपा आहे तू करू नका.
मला नाही येत ना ड्रॉइंग म्हणून मी तुला सांगते.
ते बघ मला काय भेटलं बघ.
अरे ते सुतेरी बसलेले असे
ओवीची जुनी सायकल काय झालं तिला?
ती आता नेतोय मी मला चालवायला.
<laughs> पंक्चर आहे.
पंक्चर झाले
आम्ही त्याला लोखंडाचे टायर बसवू.
<laughs>
सटके.
मला नाही कधी भेटली अशी सायकल माहितीये लहानपणी.
नाही, मला पण नाही मिळाले.
या पोऱ्यांची मजा आहे हल्लीच्या. ओवी, हा बघ मामा तुझ्या सायकलवर बसलाय.
सध्या उलटी फिरवतोय, फ्री करतोय, चेन फ्री करतोय त्याची.
अरे केवढीशी आहे ती. ठेव रे.
पाववाले. <laughs>
हे घे, आजी आबांना दे.
आता तुम्ही डोनट खालास ना? काय ग?
एक काढ, आजी आबांना दे आणि तुला एक दे.
हॅलो, तू डोनट खालास ना आता आणि लगेच केक. एक मिनिट थांब, पाडला त्याला आडवा.
त्याला दे.
<laughs>
मी काय करू?
तुला कुठला पाहिजे तो घे.
असा कापतात तो, काढतात केक. काय ग, हे काढ, साईडचे असे काढ.
हा मला हा उद्या अशी.
तर मी येतेच माझ्या घरी.
हं
काय वस्तीला येणार आहेस?
हा
तर एक्झाम झाली ना, पण डान्सची प्रॅक्टिस करायची आहे ना तुला?
हम्म हम्म
डान्स कॉम्पिटिशन आहे ना ओबीची.
हा
कोणत्या गाण्यामध्ये भाग घेतला सांग आम्हाला जरा. हॅलो हॅलो, गाण्याचं नाव नाही माहिती?
काय माहिती, ते गाण्याचं नाव नाही माहिती. हा तो कोणता तरी महादेव
पाठीमागे जी आहे ना ती माझी मुलगी आहे. हा जो फोटो आहे ना तुम्ही बघताय, ती माझी मुलगी आहे.
काय देऊ तुला सांग, फक्त
नाही मामा.
आणि ही कोण आहे काय माहिती.
मिक्स नको करू.
आणि ही माझी भाची आहे, पाठची आहे ना ती माझी मुलगी आहे छोटी. की नाही हवी? हा, आज मूड नाहीये तिला, तिला आम्ही घेऊन नाही गेलो ना म्हणून ती जरा कट्टी कट्टी आहे.
हा मला ते पण नाही आणलंस, खारी पॅटीस पण नाही आणला.
अरे अरे पण तुला केक आणले ना मी.
बघ खारी पॅटीस नाही आणलास.
झाला आता खारी पॅटीस पाहिजे. केक आणला ते नाही आवडला.
ओय गम गमाची बॉटल.
बोकी
पप्पा पप्पा दिली ती.
ठेव ग. तर मंडळी, आजचा दिवस थोडासा बिझी बिझीच होता, जास्त काही शूट केलं नाही. घरी आल्यानंतर खूप सारी कामं होती, ती केली आणि आता वेळ झाली माझी झोपायची. आज झोपते. आज दिवसभर काही ना काही धावपळ चालूच होती माझी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.